आरगमधील पद्मावती मंदिरात चोरी करणारा चोरटा जेरबंद नऊ लाख चौपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई मिरज तालुक्यातील आरग येथील पद्मावती मंदिर फोडून त्यातील दागिने लंपास करणाऱ्या पलूस येथील तरुणाला अटक करण्यात आली आहे त्याच्याकडून चोरीचे सोन्या चांदीचे दागिने दुचाकी असा नऊ लाख चौपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे अक्षय अर्जुन मोरे वय वर्ष सत्तावीस राहणार गोंदिलवाडी रेल्वे गेट पलूस असे अटक केलेल्याचे नाव आहे आरग येथील पद्मावती मंदिरात चोरी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली याबाबत शीतल उपाधे यांच्या तक्रारीनुसार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता यातील संशयितांना पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे एक पथक तयार केले होते पथक चोरट्याचा शोध घेत होते त्यावेळी पवार यांना ही चोरी अक्षय मोरे यांनी केली असून दागिने विक्री करण्यासाठी तो पाचवा मैल परिसरात दुचाकीवरून फिरत असल्याची माहिती एका गोपनीय एक खबऱ्यामार्फत मिळाली पथकाने पाचवा मैल परिसरात सापळा रचला होता माहितीप्रमाणे एक तरुण दुचाकीवरून जाताना पथकाला दिसला पथकाने त्याला अडवले त्याच्याकडील सॅकमध्ये सोन्या चांदीचे दागिने सापडले त्याबाबत कसून चौकशी केल्यानंतर त्याने आरग येथील पद्मावती मंदिर फोडून तिथून दागिने चोरल्याची कबुली दिली त्याला अटक करून त्याच्याकडील दागिने दुचाकी असा नऊ लाख चौपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याला मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे यामध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार नितीन सावंत सागर लवटे अमर नरळे संदीप गुरव महादेव नागणे मच्छिंद्र बर्डे सचिन धोत्रे इम्रान मुल्ला संदीप नलवडे उदय माळी विक्रम खोत संतोष चव्हाण कॅप्टन गुंडवाडे विजय पाटणकर विवेक साळुंखे आधीच्या पथकाने ही कारवाई केली आहे